तर मित्रांनो, राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षेकरिता N M M S जे पुस्तक आहे, N M M S G exam आहे, त्या N M M S exam साठी जे आपण पुस्तक वापरतो नवनीत पब्लिकेशनचं, तर त्या नवनीत पब्लिकेशनचं पुस्तकामधील जो बुद्धिमत्ता घटक आहे त्या बुद्धिमत्ता घटकामधील स्वाध्याय क्रमांक पाच पॉईंट दोन आज आपण घेऊन येत आहोत. तर बघा, हा स्वाध्याय कसा सोडवायचा, काय करायचं ते आज आपण पाहणार आहोत. तसेच अजून एक सूचना आहे की आपली N M M S ची ऑनलाईन बॅच आहे, ऑनलाईन बॅच सुरू आहे, माफक फी मध्ये आहे, एकदम मिनिमम फी आहे विद्यार्थ्यांसाठी. ठीक आहे, फक्त माफक फी मध्ये तुमचं ऍडमिशन होऊन जाईल आणि डेली लेक्चर असतील. कसे लेक्चर असतील? डेली. तर तुम्हाला N M M S परीक्षेची स्कॉलरशिप मिळण्यासाठीचा हा प्रयत्न आहे. तर ज्यांना ऑनलाईन बॅच घ्यायची आहे त्यांनी या नंबरवरती संपर्क साधावा. ठीक आहे, तर चालू करूया व्हिडिओ आपला. बघा, पहिला प्रश्न काय आहे, एक व दोन अंक दिलेत आणि अंकासाठी चिन्ह दिलेत. मग आपल्या ह्या पाच पॉईंट दोनच नाव काय आहे की सांकेतिक भाषा अंकांसाठी चिन्हे. मग आपल्याला काय करायचंय बघा की हे जे आपल्याला चिन्ह दिलेत, चिन्ह आपल्याला कन्वर्ट करावं लागतील अंकांमध्ये. मग पहिले चिन्ह काय आहे, चौकोन आहे. चौकोनासाठी किंमत किती आहे बघा, नऊ, नऊ आहे. गुणाकारात साईन आहे, सर्कल आहे, सर्कलसाठी किती आहे, चार. ठीक आहे, प्लस सर्कलसाठी चार असेल. भागाकारामध्ये काय आहे, त्रिकोण. भागाकारामध्ये त्रिकोण, त्रिकोणाची किंमत किती आहे, आठ. सोडूया बघा, नऊ चौक छत्तीस अधिक चार भागिले आठ, छत्तीस आणि चार चाळीस, चाळीस भागिले आठ, उत्तर किती आलं, पाच. आता पाच साठी कोणतं चिन्ह आहे, तर दोन त्रिकोण आहेत, तर ते उत्तर काय येईल, ऑप्शन क्रमांक दोन. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघूया. बघा, चोवीस हजार तीनशे दहा ही संख्या कोणत्या चिन्हासमूहाने दाखवता येईल. आता दोन साठी कोणतं आहे, उलटा त्रिकोण आहे. चार साठी काय आहे, सर्कल आहे. उलटा त्रिकोण आणि सर्कल फक्त पर्याय चार मध्ये दिसतंय मला आणि तेच माझं उत्तर आहे. पुढचे चेक करत बसलो वेळ जाऊ शकतो, कमी वेळात आपल्याला हे उत्तर काढावे लागतात. पुढे बघा, जर एका सांकेतिक भाषेत बासष्ट आणि तीन डॉट दिलेत ते पन्नास आहे, नव्वद आणि त्याच्यानंतर दोन त्रिकोण दिलेत ते म्हणजे दहा आहे, तर चाळीस आणि डॉट छत्तीस आहे. तर पुढे म्हणले पाचशे शेहेचाळीस त्रिकोण आणि दोन डॉट यांची किंमत किती काढता येईल, सोपं आहे, बघूया काय करता येईल. बघा, बासष्ट आहे आणि त्याच्यानंतर किती डॉट आहेत? तीन आहेत. ठीक आहे, आणि पुढे काय म्हणलंय? पन्नास. म्हणजे हे बासष्ट मधून पन्नास कधी उत्तर येतं? ज्यावेळेस मी बासष्ट मधून बारा वजा करतो ना त्यावेळेस माझं उत्तर येतं पन्नास. म्हणजे तीन डॉटची किंमत किती आहे? बारा. म्हणजे एका डॉटची किंमत किती असणार आहे? एका डॉटची किंमत असणार आहे चार. आणि ती किंमत कशी आहे? वजा चार आहे. लक्षात घ्या, किंमत काय? वजा चार आहे. म्हणजेच येथे पण मी बघतोय तर मला काय दिसतंय की चाळीस आणि डॉटची किंमत काय? वजा चार. चाळीस मधून चार गेलं किती आलं? छत्तीस. सेम ह्या टाईपमध्ये पुढचं बघूया. आधी आपण त्रिकोणाची पण किंमत काढून घेऊया की त्रिकोणाची किंमत काय असू शकते. तर नव्वद आणि पुढे काय दिलंय? दहा. तर बघा नव्वद आणि दहा कधी येऊ शकतं? नव्वदचं दहा, तर नव्वदला नऊने भागलं तर नव्वदला जर आपण नऊने भागू त्यावेळेस उत्तर काय येईल? दहा येईल. ठीक आहे, म्हणजे दोन त्रिकोणाची किंमत किती आहे? नऊ. एका त्रिकोणाची किंमत किती आहे? तीन. म्हणजे त्रिकोणाची किंमत काय आहे? भागिले तीन. त्रिकोणाची किंमत काय आहे? भागाकारामध्ये तीन. म्हणजे सेम ते लॉजिक लावून बघूया. बघा पाचशे शेहेचाळीस त्रिकोण आणि दोन डॉट, याच्यासाठी मी काय लिहू शकतो? पाचशे शेहेचाळीस भागिले तीन वजा एका सर्कलची किंमत आहे वजा चार, दोनची काय येईल? वजा आठ. आता हे सोडवायचं आहे फक्त. बघा तीनने भाग जाईल एकशे ब्याऐंशी येईल, अठरा त्रिक चोपन्न आणि दोन पुढे आणि वजा आठ किती आलं? एकशे चौऱ्याहत्तर. एकशे चौऱ्याहत्तर म्हणजे ऑप्शन एक हे आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. आता पुढील प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक चार. जर आठ म्हणजे चौकोन दिलाय आणि त्याच्यामध्ये दोन रेषा आहेत, बारा दोन त्रिकोण आहे, सोळा चौकोनच आहे, वीस उलटा त्रिकोण आहेत. आता यांची आपल्याला किंमत काढायची. बघा याची किंमत किती आहे? सोळा भागाकारामध्ये. याची किंमत किती आहे? आठ अधिक याची किंमत किती आहे? बारा, बारा आहे. आणि याची किंमत किती आहे? उलट आहे ते वीस. आता हे सॉल्व्ह करायला सोपं आहे. बघा पहिल्यांदा भागाकार होईल, सोळाला आठने भागलं किती आलं? दोन अधिक बारा आणि वीसचा गुणाकार, बारा दोन्ही चोवीस, दोनशे चाळीस, दोनशे चाळीस आणि दोन दोनशे बेचाळीस. ऑप्शन दोन आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. एवढे सोपे प्रश्न असतात. पुढील प्रश्न बघूया. बघा पुढील चौकटीत आकृत्यांसाठी अंक दिले आहेत आणि यावरून आपल्याला उत्तर शोधायचे. तर त्रिकोणासाठी काय आहे? अठरा आहे. वर्तुळासाठी काय आहे? सहा. आता वर्तुळामध्ये डॉट आहे बघा, ते किती आहे? पंधरा आहे. आणि चौकोन आहे, चौकोन कुठे आहे? येथे पाच. आणि हा कंस कंप्लीट अधिक पुढे बघूया आपण त्रिकोण, त्रिकोणामध्ये डॉट किती आलं? सोळा. आणि त्यानंतर कोणती डायग्राम आहे बघा, ही शेवटची, किती आहे ते चार. सॉल्व करूया. सोळा आणि अठराला भाग जाईल तीन येईल, पाच ने पंधराला भाग जाईल तीन येईल, तीन भागिले तीन, तीन भागिले तीन म्हणजे किती असतं? एकच असतं. अधिक सोळाला चारने भागलं किती आलं? चार, एक अधिक चार, उत्तर किती आलं? पाच. पाच साठी चिन्ह कोणतं आहे बघा, पाच साठी आहे चौकोन, पाच उत्तर आले. आपल्याला उत्तर पाचच विचारले. ऑप्शन नंबर चार आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक सहा बघा. बघा पाच अधिक तीन, येथे काय म्हणलंय? पाच अधिक तीन भागिले दोन गुणिले चार. आता येथे काय म्हणलंय? अधिक म्हणजे गुणाकार, अधिक म्हणजे गुणाकार, भागिले म्हणजे वजाबाकी, भागिले म्हणजे वजाबाकी, आणि गुणिले म्हणजे बेरीज, गुणिले म्हणजे काय आहे? बेरीज. असं येईल बघा. आता किती सोपं आहे, पाच त्रिक पंधरा वजा दोन अधिक चार, पंधरातून दोन गेलं तेरा, तेरा अधिक चार, उत्तर किती येईल? सतरा. ऑप्शन नंबर तीन. सहाचं उत्तर आलं ऑप्शन क्रमांक तीन. आता प्रश्न क्रमांक सात बघूया. तीस अधिक बावीस बरोबर सहाशे, तीस अधिक बावीस बरोबर सहाशे. आता ह्यामध्ये मला काय लॉजिक दिसतंय बघा, तीस आणि वीसचा गुणाकार सहाशे असतो, तीस आणि वीसचा गुणाकार काय असतो? सहाशे. म्हणजे हे अधिकचं चिन्ह काय करतंय बघा, हे जे बावीस आहे तर ते काय करतंय, हे तर गुणाकार येतंय आणि बावीस वजा दोन होते, बावीस वजा दोन, बावीस वजा दोन म्हणजेच किती आलं? वीस, आणि उत्तर येतं सहाशे. मग बघू सगळीकडे अप्लाय होतंय का ते. मग पुढे काय आहे? पंचवीस, पंचवीस गुणाकारामध्ये बारा वजा दोन दहा, मग काय होईल? पंचवीस आणि दहाचा गुणाकार किती होईल? अडीचशे. म्हणजे लॉजिक लागू होतंय. येथे पण होतंय बघा, पंधरा आणि तीसचा गुणाकार चारशे पन्नास, मग येथे काय होईल? अठ्ठावीस आणि चाळीसचा गुणाकार होईल. ठीक आहे, अठ्ठावीस आणि चाळीसचा गुणाकार एकशे बारा आणि वर शून्य. ऑप्शन क्रमांक एक आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. एवढे सोपे प्रश्न आहेत. पुढे बघूया आपण प्रश्न क्रमांक आठ. बघा बघा आठ नंबरचा प्रश्न, जर एक म्हणजे यू आहे, दोन म्हणजे उलटा यू आहे, तीन म्हणजे सी सारखा आकार आहे, चार म्हणजे उलटा सी आहे. तर आता बघा किमती लिहायच्या फक्त. यू, यू ची किंमत किती आहे? एक. उलटा यू ची किंमत आहे दोन, उलटा सी, उलटा सी ची किंमत किती आहे? चार. ह्या किमती लिहायच्या. भागाकारामध्ये, भागाकारामध्ये काय आहे? सी आहे. किती आहे ते? तीन. तर आधी काय होईल? वरती गुणाकार होईल एक अधिक आठ भागाकारामध्ये तीन, नऊ भागिले तीन म्हणजे उत्तर किती आलं? तीन. तीन हे चिन्ह कोणासाठी आहे? सी साठी आहे. ऑप्शन तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. आता पुढील प्रश्न बघूया आपण, प्रश्न क्रमांक नऊ. जर आता येथे आधी लिहून घ्यायचं बघा, आठ वजा तीन भागाकारामध्ये पंधरा अधिक पाच. आता वजा म्हणजे गुणाकार, आठ गुणाकार तीन. पुढे काय म्हणलंय? भागाकारासाठी बघा, भाग भागिले म्हणजे काय आहे? वजाबाकी, वजा पंधरा. अधिक चिन्ह कोणासाठी आहे? भागाकारासाठी, भागिले पाच. असं भागिले पाच लिहिलं तरी चालेल. बघा आठ त्रिक चोवीस, चोवीस पाच ने पंधराला भाग जाईल पा तीन सहा, पाच त्रिक पंधरा, चोवीस वजा तीन उत्तर किती आलं? एकवीस. एकवीस म्हणजे ऑप्शन क्रमांक एक आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. पुढील प्रश्न बघू, प्रश्न क्रमांक दहा. सात आणि नऊ. बघा सात नऊ किती आहे? छप्पन. काय दिसते तुम्हाला? सात नवे त्रेसष्ट. त्रेसष्ट आणि छप्पन मध्ये काय तुम्हाला रिलेशन दिसतंय? त्रेसष्ट वजा सात छप्पन असतं. म्हणजे मी असं अजून एक म्हणू शकतो बघा, सात ते आठ छप्पन असतं. म्हणजे हा जो पुढचा अंक आहे त्यातून एक कमी केलं, काय कमी केलं? एक कमी केलं. पुढे लागू होतंय का बघूया. अकरा आणि तेरा आहे, तर मी अकरा आणि बाराचाच गुणाकार करतो. किती आला? एकशे बत्तीस. वरती पण दिला आहे एकशे बत्तीस. मग पुढे बघूया, पंधरा आणि सतरा, तर पंधरा आणि सतराच्या आधीची संख्या सोळा, यांचा गुणाकार दोनशे चाळीस असतो. म्हणजे जो दुसरा नंबर दिला आहे त्याच्या मागचा अंक आपल्याला घ्यायचा आहे. म्हणजेच येथे काय होईल? तेरा गुणिले पंधरा मध्ये तेरा आणि चौदा यांचा गुणाकार होईल. बघा तो किती असतो? एकशे ब्याऐंशी. ऑप्शन तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण, प्रश्न क्रमांक अकरा. जर आता परत तेच आहे बघा, सोपे सोपे प्रश्न आहेत हे. वजा तीन गुणाकारामध्ये सहा अधिक तीन. आता बघा वजा म्हणजे काय आहे? गुणाकार. गुणाकार म्हणजे काय आहे? वजाबाकी. अधिक म्हणजे काय आहे? भागाकार. भागाकारातलं खालीच लिहून घेऊया आपण. सायंत्रिक अठरा वजा सहाला तीनने भागलं किती आलं? दोन. अठरातून दोन गेलं किती आलं उत्तर? सोळा. ऑप्शन दोन आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. आता पुढील प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक बारा. दोनशे पन्नास गुणाकार अकरा आहे.
आणि उत्तर किती दिलंय? पंचवीस. मग मला सांगा दोनशे पन्नासला ज्यावेळेस अकरा वजा एक म्हणजेच दहाने भागतो आपण त्यावेळेस उत्तर पंचवीस येतं. मग पुढे तसं लागू होतंय का बघा, दोनशे एक्केचाळीस दिले तर एक्केचाळीस वजा एक येईल, भागाकार करावा लागेल आपल्याला, दोनशे भागिले चाळीस म्हणजे उत्तर किती आलं? पाच. मग पुढे एक हजार चाळीस भागाकारामध्ये एक्क्याऐंशी वजा एक, एक हजार चाळीस भागिले किती आलं? ऐंशी. शून्याला शून्य गेलं, आठने भाग जाईल, आठ एके आठ, आठ त्रिक चोवीस, तेरा आठ चार दश. ऑप्शन तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. आता पुढील प्रश्न बघू, प्रश्न क्रमांक तेरा. बघा सेम तोच आहे, एकशे आठ गुणाकार बारा भागिले तीन अधिक तीन. तर गुणाकार म्हणजे काय आहे? भागाकार, म्हणजे एकशे आठ ला बाराने भागा. भागाकार म्हणजे काय आहे बघा, भागाकार म्हणजे गुणाकार असेल, गुणाकार तीन आणि अधिक म्हणजे काय आहे? वजाबाकी तीन. बघा यांचा गुणाकार होईल बारी बारा नव्वे अष्टोदरशे, नऊ आणि तीन यांचा गुणाकार वजा तीन, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस वजा तीन, उत्तर किती आले? चोवीस, ऑप्शन नंबर चार. आणि आपल्या लेक्चरचा हा शेवटचा प्रश्न. तर ही व्हिडिओ सिरीज कशी वाटते हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. आणि आपली जी ऑनलाईन बॅच आहे, जे विद्यार्थी इच्छुक आहेत आणि ज्यांना खरंच मनापासून N M M S परीक्षेमध्ये यश मिळवायचं आहे तर ते आपल्या ऑनलाईन बॅचला जॉईन होऊ शकतात. ऑनलाईन बॅचला डेली सर्व व्हिडिओ होत आहेत, सर्व लेक्चर होत आहेत, तर तुम्ही ते जॉईन करू शकतायत. लवकरात लवकर सिलेबस करून जास्तीत जास्त आपण क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करूया, म्हणजे N M M S ची स्कॉलरशिप ह्या वर्षी आपल्यालाच मिळेल. आता शेवटचा प्रश्न बघा काय आहे, आठशे शहात्तर आणि भागाकार अठरा आणि उत्तर किती दिले? आठशे साठ. म्हणजे यामध्ये काय रिलेशन दिसते बघा तुम्हाला, यामध्ये आठशे शहात्तर मधून काय कमी केलंय त्यांनी? सोळा कमी केलं, त्यावेळेस आठशे साठ येतं. म्हणजे हे भागाकाराचं चिन्ह नसून ते वजाचं असेल असं आपण म्हणू शकतो. दुसरे बघा तीनशे एकोणसाठ आणि अठरा पेक्षा दोन्ही संख्या कमी घ्यायची, मग तीनशे एकोणसाठ वजा हे भागाकार चिन्ह म्हणजे वजा होईल आणि एक एकवीस मधून दोन गेले एकोणीस आहे का तीनशे चाळीस आहे. सेम ते लॉजिक येथे लागू होतंय का बघा, येथे बावीस घ्यावं लागेल, येथे वजा नऊशे बेचाळीस मधून बावीस गेलं नऊशे वीस, मग येथे काय होईल? पाच होईल, हे होईल वजा सातशे पंच्याण्णव वजा पंचेचाळीस, उत्तर किती येईल? सातशे पन्नास, ऑप्शन चार. तर हे अशा पद्धतीने हा आपला स्वाध्याय सॉल्व्ह झालेला आहे. पुढील लेक्चरमध्ये आपण स्वाध्याय क्रमांक सहा घेऊन येत आहोत. तर हे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.